छत्रपतींसह घोडस्वारी करणाऱ्या बाल गणेशाची स्थापना. प्रसिद्ध वकील आदित्य माधवराव माने यांच्या घरी गणपतीची स्थापना. पुसद येथील प्रसिद्ध वकील आदित्य माधवराव माने यांच्या घरी बाल गणेशाची स्थापना करण्यात आली. बालगणेश छत्रपतींसोबत घोडस्वारी करतानाचे दृश्य माने यांनी आपल्या घरात साकारले आहे. सुंदर अशी रेखीव गणपती बाप्पांची मूर्ती असून मूर्तीचं आकर्षण म्हणजे बालगणेश छत्रपतींसोबत घोड्यावर बसून असल्याने एक आगळा वेगळा दृश्याचा देखावा भक्तगणांसाठी आकर्षणाचे केंद्र बनले आहे. याची माहिती झाल्याने माने परिवाराकडे त्यांचे आप्तगण मित्रपरिवार हा देखावा पाहण्यासाठी रीघ लावत आहे. भव्य असा देखावा नयनरम्य असल्याने भक्तगण काही वेळासाठी या ठिकाणी स्तब्धपणे या प्रतिकृतीकडे पाहून प्रसन्न होत आहे. प्रसिद्ध वकील असलेल्या आणि सेशन कोर्टासह हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात आपल्या वकिली क्षेत्रात प्रसिद्ध असलेले सिनियर ॲडव्होकेट म्हणून बहुमान मिळवलेले माधवराव माने आणि प्रसिद्ध वकील आदित्य माने यांच्या निवासस्थानी बाप्पा वाजत गाजत आगमन झाले. औक्षण करून गणरायाचे स्वागत करण्यात आले. त्यांची स्थापना करून पूजा अर्चना केली जाते.